नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे, पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. फुलंब्री या बाजार समितीमध्ये बघा, दोनशे क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी आठ हजार दोनशे तर जास्तीत जास्त सुद्धा आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव फुलंब्री या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आवकसुद्धा कमी आहे, अ, बाजारभावात थोडीशी अ, सुधारणा या ठिकाणी चांगली आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे क्विंटल मागे तीनशे ते चारशे रुपयांनी जे आहे फुलंब्रीमध्ये या ठिकाणी आपल्याला सुधारणा नक्कीच पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. अ, वरोरा खांडवामध्ये जे आहे जास्तीत जास्त साडेसात हजारच्या पुढे बाजारभाव पाहायला मिळालेला होता. या ठिकाणी चारशे सोळा क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर द बाजारभाव जे आहे आता अ, याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर जर बघितलं तर जे आहे राळेगाव या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त साडेसात हजार रुपयाच्या पुढे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा जवळपास एक हजार क्विंटलची आवक आलेली होती. व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.